आज निरोप दिला जातोय. जेवढ्या उत्साहामध्ये बाप्पांचं आगमन झालं होतं तसंच आज बाप्पांना निरोपही दिला जातो. pune महानगरपालिकेकडून नदीच्या काठावरती खास पर्यावरणपूरक विसर्जनासाठीचे हौद तयार करण्यात आलेत. लोक याच हौदामध्ये सध्या विसर्जन करताना दिसत आहेत. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पांना आज या ठिकाणी निरोप दिला जातोय. जर आपण बघितलं तर महानगरपालिकेकडून सुद्धा खूप चांगली अशी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पर्यावरणपूरक हौद या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. काही लोक नदीत विसर्जन करतायत तर काही या ठिकाणी अशा या पर्यावरणपूरक हौदमध्ये विसर्जन करतायत. काही लोक या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. दादा, तू विसर्जन केलेलं आहे बाप्पांना, काहीसा भावूक सुद्धा झालाय तू.
हो, ॲक्च्युली आता मी जसं आलो इथे गणपती बाप्पांना आम्ही घेऊन आलो. 1.5 दिवसांचा गणपती होता आमचा, ऑफिसमध्ये आम्ही बसवलेला होता. तर 1.5 दिवसानंतर ना आमचा गणपती आता विसर्जन करतोय आम्ही. वाईट वाटतंय.
खूप छान वाटलं आणि ह्यांनी जी pune महानगरपालिकेने जी व्यवस्था केली अतिशय उत्तम केलेली आहे. त्याच्यामुळे विसर्जनाला आम्हाला काहीच अडथळा आलेला नाहीये. आणि 1.5 दिवसाचा गणपती आज विसर्जन करताना थोडंसं अवघड वाटतंय, पण ठीक आहे, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येणार आहेत.
रत्नागिरीमध्ये सुद्धा अनेकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिलाय. dhol tasha ंच्या गजरामध्ये रत्नागिरीमध्ये 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. गणरायाच्या विसर्जनासाठी रत्नागिरीमधल्या मांडवी समुद्रकिनारी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला. तिकडे ठाण्यामध्ये सुद्धा 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन सध्या पार पडतंय. बाप्पाच्या विसर्जनासाठी महानगरपालिकेकडून ठिकठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती सुद्धा करण्यात आली आहे. ठाण्यासह कळवा, मुंब्रा, दिवा आणि घोडबंदरमध्ये देखील पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली असून फिरत्या विसर्जन तलावाची सोय देखील महानगरपालिकेनं केलेली आहे. बातमी आहे मुसळधार पावसाची. marathwada मधल्या nanded, latur आणि beed या जिल्ह्यांना